Hello, नमस्कार मंडळी, मी उर्वी किशोर म्हसकर. आज मी आपणासमोर एक आगळं वेगळं गीत सादर करीत आहे. हा गीत प्रकार म्हणजे भारुड. भारुड म्हणजे बहरूड. एकनाथ महाराजांनी या भारुडाची पेरणी केली, प्रांताप्रांतात हे भारुड पोचवलंय आणि हिंदी भजन भारुड एकनाथ स्वामींनी लिहिलेली आहे. भारुडात अध्यात्म दडलेला असतो, फक्त तो रसिकांनी अर्थ समजून घ्यायचा असतो. तर चला आपण ऐकूया भारुड फु बाई फु. बोला पुंडलिका वरुदेव
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की
जय.
फु बाई फु फुगडी फु, दंबलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फु बाई फु फुगडी फु, दंबलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
हरी हरी. आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचा वेळू,
आत पकड बाहेर पकड डोंबराचा वेळू,
आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचा वेळू,
आत पकड बाहेर पकड डोंबराचा वेळू.
आत पोकळ बाहेर पोकळ, आत पोकळ बाहेर पोकळ, आत पोकळ बाहेर पोकळ.
मावशी, किती पोकळ पोकळ लावले.
बाई, तुम्हाला समजलं नाही का हो?
नाही हो मावशी.
हे विश्व पोकळ आहे, ही काष्ट्याची माळ पोकळ आहे, ढोलकी ढोल हे सगळं सगळं काही पोकळ आहे.
मग मावशी, ह्या जगात भरीव काय आहे?
भरीव भरीव हे रसिक माय बापाचा प्रेम भरीव आहे. म्हणूनच आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचा वेळू, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचा वेळू, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचा वेळू.
आत पकड बाहेर पकड डोंबराचा वेळू.
ए म्हातारपणी नवरा गेला तोही बोर खेळू आता फुगडी फु ए
फु बाई फु फुगडी फु,
हरी हरी.
गोविंदा तू र गोविंदा तू. फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा.
तू.
हरी हरी. नवी नवी नवरी तेव्हा शेवरीवाली लाज,
नवी नवी नवरी तवा शौरी वाणी लाजा.
नवी नवीन नवरी तेव्हा शेवरीवाली लाज.
नवी नवी नवरी तवा शौरी.
हो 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 हो. नवीन नवीन नवरी तेव्हा शेवरीवाली लाज. या ओळीचा, या वाक्याचा तुम्हाला अर्थ सांगता येईल का?
नाही.
बरं, आता मीच सांगते. नवीन नवरी असते ती तेव्हा लाजते, मुरडते, कोणाशी जास्त बोलत नाही. पण एकदा का चिल्ली पिल्ली झाली तर तिचा आवाज बाई लाऊडस्पीकर बनून जातो. आता नव्या नवरीची गोष्ट आलीच आहे तर डोळ्यासमोर मांडव, वराड हे सर्व काही येतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे उखाणा. तर तुमच्यापैकी कोणाला एक उखाणा घेता येईल का?
मग तुम्हीच घ्या की उखाणा.
मीच?
हा घ्या.
मी परत एकदा सांगते, कोणी एक उखाणा घेऊ शकतं का? कोणीतरी? ताई तुम्ही? अहो बोला ना, लाजू नका ना प्लीज.
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. काजलने पसारा केला तर नवनाथने आवरायचा.
अजून कोणी? ताई तुम्ही?
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, मंगेशरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
ठीक आहे, आता ठीक आहे बाई, मीच घेते. तुम्ही तर कोणी घेतला नाही, आता मलाच घ्यावा लागेल. रेशनवर मिळतात चार किलो गहू, रेशनवर मिळतात चार किलो गहू. अहो लग्नच नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
वा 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 वा.
नवी नवीन नवरी तेव्हा शेवरीवाली लाज,
नवी नवी नवरी तवा शौरी वाणी लाजा.
नवी नवीन नवरी तेव्हा शेवरीवाली लाज.
नवी नवी नवरी तवा शौरी वाणी लाजा.
आता झाली चिल्ली पिल्ली कोंबडीवाली झुंज, आता फुगडी फु हे फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
फु बाई फु फुगडी फु, काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
हरी हरी. संतांची निंदा केली निंदा नाही बरी,
संतांची निंदा केली निंदा नाही बरी,
संतांची निंदा केली निंदा नाही बरी,
संतांची निंदा केली निंदा नाही बरी.
तुकाराम शरण गेले साधा गुरु पायी, आता फुगडी फु हे फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फु बाई फु फुगडी फु, दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
उर्वी, ती उर्वी म्हणजे काय असायचं माहिती आहे? जुन्या माणसांना माहिती आहे ना, उर्वी कशी अशी रचलेली असायची, तसं याच्यामध्ये असं ना ठासून भरलेली आहे ऊर्जा. महाबळ काकांकडून तुला शंभर रुपयांचं पारितोषिक आहे. आर्या महाबळे यांच्याकडून शंभर रुपये आणि अतिशय उत्कृष्ट अभिनय. हे दुकान आहे ना विश्वजय पेंट्स, गेल्या पाच तासापासून उघडं आहे, पण त्यांना फुल गॅरंटी आहे की इथे एक पण गिराईक येणार नाही, कारण आपण सगळं ब्लॉक केलंय. पण म्हणजे पैसे इनकमिंग नाही पण आउट गोईंग मात्र सुरू आहे. त्यांनी तुला तुझ्या ह्या सुंदर असा कलेच्या रंगासाठी या रंगांच्या दुनियेतून पाचशे रुपयांचं पारितोषिक दिले. जोरदार टाळ्यांचा गजर करूया. तुम्ही आले असते तर आणखी बरं वाटलं असतं. ओके, हरकत नाही. आणि तुझे जे एक्सप्रेशन आहेत, तुम्ही वाटतं भारूड बिरूड पण सुरू करायला हरकत नाही, आता सगळे कलाकार आहे. काय अभिनय केलाय जबरदस्त. मोरिया ग्रुप यांच्याकडून शंभर रुपये. तू कुठल्या रस्त्याने जाणार आहे सांगू का? खूप छान. हे एक्सप्रेशन कोणी शिकवले तुला? स्वतःहून इनबिल्ट आहे सगळं ते. यांचे पॅरेंट्स कुठे आहेत? पॅरेंट्स नाही. ओके, पप्पा आणि मम्मी. क्या बात आहे. या दोघांसाठी जरा टाळ्यांचा गजर होऊ द्या. त्यांनी क्रेडिट तुम्हाला नाही दिला, तिचं स्वतःहूनच सांगितलंय. अनंत सरांना नाही ना, तुम्हाला नाही ना, कोणाला नाही, तिचं तीच घेऊन आले. ओके, बोला. हा बरोबर आहे ते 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 हे कोणी दिले? आजीकडून. वा वा, हा मोठा तोफा आहे एकदम. या ठिकाणी अनंताजी हजारे यांच्याकडूनही शंभर रुपयांचं पारितोषिक आहे. हरिभक्तीपरायण भागवत महाराज यांच्याकडूनही शंभर रुपयांचं पारितोषिक आहे.
हर्षला चौधरी क्लासची विद्यार्थिनी. फी भरेल का यावेळी? खाऊचे पैसे इकडे तिथे. वा वा. आता याच्यावर काय उखाणा वगैरे घेते? गहूवरून डायरेक्ट नाव कसं घेऊवर गेली तू? विजयजी वेखंडे गायक यांच्याकडूनही शंभर रुपयांचं पारितोषिक आहे. आहे का? मग तो आता बोलायलाच लागेल उखाणा. हा,
सांबर सोबत एम डी एचचा मसाला, सांबर सोबत एम डी एचचा मसाला यांचं नाव घेतलं की <laughs> नेहमीच येतं हसायला.
ते आहेत कुठे? आहेत कुठेतरी आहेत. योग्य वेळ आल्यावरच शोधतील पप्पा, तू काही घाई नको करू. खूप छान, जोरदार टाळ्या होत्या उर्वीसाठी. अप्रतिम, अगदी अप्रतिम. म्हणजे ते इनबिल्ट असते ती कला, ते अशी ओढून ताणून येण्याचा विषय नाही येतो. गॉड गिफ्ट आहे आणि आपल्यासाठी गंधार क्लाससाठी उर्वी म्हणजे एक गिफ्ट आहे. खूप छान.